अगदी मार्केट स्टाईल किंवा त्याहूनही भारी अशी मैंगो फ्रूटी किंवा मँगो माझा आज आपण इथे घरच्या घरी तेही कमी खर्चात, कमी वेळेत, कमी साहित्यात बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक कच्चा आणि एक पिकलेला आंबा घेतलेला आहे. त्याच्या अशा प्रकारे फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्ही ते आंबे जास्त देखील घेऊ शकता, फक्त दोन्ही आंब्याचं समप्रमाण घ्यायचं. म्हणजे जर का 3 आंबे पिकलेले घेतले तर 3 आंबे कच्चे घ्यायचे. अशा प्रकारे एका कढईमध्ये पिकलेल्या आणि कच्च्या आंब्यांच्या फोडी घालून घ्यायच्या. 3 ते 4 चमचे साखर, 1 ग्लास पाणी घालायचं आणि आपल्याला हे मिश्रण 5 ते 7 मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता आंबे छान पाण्यामध्ये शिजलेले आहे, त्याला छान असा केसरी कलर आलेला आहे, त्यामुळे वरून कलर घालायची गरज नाही. मी इथे देवगड हापूस आंबा वापरलेला आहे, त्यामुळे त्याचा मूळचा केशरी कलर या फ्रुटीला येतो. मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान आपल्याला याला ग्राइंड करून घ्यायचं आहे व नंतर गाळणीमध्ये गाळून घ्यायचं. म्हणजे आपली एकसंध अशी आपली मैंगो फ्रूटी किंवा मँगो माझा बनून तयार होतो. वरून थंड पाणी आणि लिंबाच्या रसाने मिक्स करायचं, म्हणजे आपल्या या मँगो फ्रुटीला छान असा स्वाद येतो. अगदी मार्केटपेक्षा भारी अशी आपली ही MangofruityMangoMaza बनून तयार होतो. कोणतंही केमिकल न वापरता, कोणताही फूड कलर न घालता अगदी छान सुरेख कलर येतो आपल्या या मँगो फ्रुटीला. त्यामुळे या उन्हाळ्यात तुम्ही मुलांना बाहेरून मैंगो फ्रूटी किंवा मँगो माझा आणून देण्यापेक्षा अशा प्रकारे घरच्या घरीच प्युअर आंब्यापासून कोणतेही फूड कलर, केमिकल्स न वापरता बनवलेली मैंगो फ्रूटी किंवा मँगो माझा बनवून नक्की द्या. आणि या उन्हाळ्यात कच्च्या आणि पिकलेल्या आंब्यांचा मनमुराद आनंद घ्या. आणि रेसिपी आवडल्यास Swati's Kitchen या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.